घड्याळ चिन्ह गोठवण्याची मागणी शरद पवार गटाच्या वकिलांनी सुप्रीम कोर्टाकडे केली आहे. घड्याळ या चिन्हामुळे गोंधळ होतो, त्यामुळे अजित पवार गटाला दुसरं चिन्ह देण्याची मागणी कोर्टाकडे शरद पवार गटानं केली. त्यामुळे चिन्ह गोठवण्याचा प्रश्नच नाही, तो अधिकार निवडणूक आयोगाचा आहे, हा युक्तिवाद अजित पवार गटाच्या मुकुल रोहतगी यांनी केला. लोकसभेपर्यंत शरद पवार गटाला तुतारी चिन्ह वापरण्याची मुभा सुप्रीम कोर्टानं दिलेली आहे. तर आजची सुनावणी संपली आहे, पुढची सुनावणी सहा आठवड्यांनंतर होणार आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, पुन्हा एकदा युक्तिवाद झालाय, आजची सुनावणी संपलेली आहे, मात्र या सुनावणी दरम्यान नेमकं काय घडलं आणि दोन्ही गटाचे महत्त्वाचे मुद्दे नेमके काय होते?
सेजल, जवळपास दीड तासांपर्यंत हा युक्तिवाद दोन्ही गटाकडनं केला गेला. सहा आठवड्यांनी या सगळ्या संदर्भात पुन्हा एकदा सुनावणी आहे, होणार आहे. आजच्या सुनावणीत एका वाक्यात सांगायचं तर अजित पवार यांना दिलासा मिळालेला आहे असं आपल्याला म्हणता येईल. सिद्धार्थ शिंदे आहेत सुप्रीम कोर्टाचे वकील माझ्यासोबत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, आजच्या सुनावणीमध्ये काय झालं, दोन्हीकडचे महत्त्वाचे युक्तिवाद नेमकं काय होते?
बघा, मागच्या तारखेला पवार साहेबांनी ॲप्लिकेशन केलं होतं, एक अंतरिम अर्ज केला होता की हे माझा फोटो वापरतायत. त्यावर कोर्टाने अजितदादांना सांगितलं होतं तुम्ही आम्हाला एक प्रतिज्ञापत्र द्या आणि त्याच्यात हमी द्या की तुम्ही माझा फोटो वापरणार नाही. तशी तसं प्रतिज्ञापत्र आणि हमी अजितदादांच्या वतीने आज देण्यात आलं आणि आता तुर्तास तरी अजितदादा हे घड्याळ वापरू शकतील आणि तुतारी हे तुतारी हे चिन्ह पण अजितदादांनाच, पवार साहेबांना आणि सुप्रिया पवार साहेब हे तुतारी चिन्ह लोकसभा आणि विधानसभेपर्यंत वापरू शकतील. आणि पुढे कस, एक मिनिट मला नीट, पुढे लोकसभा आणि विधानसभेसाठी ते वापरू शकतील. आणि आता पुढे अजितदादांना दरवेळेस जेव्हा ते घड्याळ वापरतील, घड्याळ चिन्ह हे वापरतील, त्यावेळेस त्यांना सांगावं लागेल जाहिरातीमध्ये किंवा लिहावं लागेल की घड्याळ चिन्ह हे मला कोर्टात प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि जोपर्यंत अंतिम निकाल येत नाही तोपर्यंतच मी घड्याळ हे चिन्ह वापरणार आहे. सिंघवींचा आज प्रयत्न काय होता की घड्याळ पण चिन्ह, पवार साहेबांचा प्रयत्न होता की घड्याळ चिन्ह हे अजितदादांकडून काढून घ्यावं, कारण घड्याळ हे चिन्ह रुजलेलं आहे महाराष्ट्रात आणि ग्रामीण भागात लोक घड्याळ म्हणजे एन सी पी असं म्हणतात. पण तो प्रयत्न थोडा फोल ठरला. कोर्ट म्हणला आता खूप उशीर झालेला आहे, इलेक्शन कमिशननी ऑर्डर दिलेली आहे, आम्ही हे पलटवू शकतो, पण त्याला अजून काही महिने वेळ आहे, सहा आठवड्यानंतर परत हे मॅटर ऐकलं जाईल, तुर्तास तुम्ही इलेक्शनवर कॉन्सन्ट्रेट करा. आणि सुनील तटकरे यांना पण सांगण्यात आलंय राज्य अध्यक्ष एन सी पीच्या की तुम्ही पण जाहिरात काढा आणि सांगा की आम्ही फोटो वापरणार नाहीये सगळ्या वेगवेगळ्या न्यूजपेपरमध्ये आणि पूर्ण देशात पण अजित पवारांना सांगण्यात आलंय की तुम्ही घड्याळ हे वापरू शकता पण त्या जाहिरातीत असं लिहा की त्याच्यात हे न्यायप्रविष्ट प्रकरण आहे आणि आम्ही फक्त कोर्टाने जोपर्यंत सांगताय तोपर्यंतच हे चिन्ह आम्ही वापरणार आहे. पण तुर्तास तरी लोकसभेसाठी तरी अ, अजितदादा हे घड्याळावर लढतील आणि पवारसाहेब हे तुतारी चिन्हावर.
आ, निलेश लंकेंच्या एका केसचा उल्लेख केला गेला, सोबतच छगन भुजबळांच्या वक्तव्याचा दाखला दिला गेला. निलेश लंकेंचा तो नेमका रेफरन्स काय होता?
मागच्या वेळेस काय होतं, सिंघवींनी पवारसाहेबांच्या वतीने एक फोटो दाखवला होता निलेश लंकेंचा एक पंधरा दिवसापूर्वी की आठ दिवसापूर्वी की हे पवारसाहेबांचा फोटो वापरतायत. तर रोहतगींचं म्हणणं होतं की हे जे आमदार आहेत ते आता आजी म्हणजे पवारसाहेबांकडेच गेलेले आहेत. तर सिंघवींचं म्हणणं होतं आज-, अजून ते आमच्याकडे आलेले नाही आहेत, फक्त एका प्रकाशनासाठी, पुस्तक प्रकाशनाच्या वेळेस ते पवारसाहेबांच्या जवळ बसले होते. तर थोडी अशी खडाजंगी त्याच्यावरून झाली आणि मग थोडी बाचाबाची अशी झाली. पण आज बघा, फक्त सिंघवी हे पवारसाहेबांकडून होते, पण अजितदादांनी पूर्ण खबरदारी घेतली होती. त्यांच्या वतीने मुकुल रोहतगी, मनिंदर सिंग, सिद्धार्थ भटनागर, नीरज किशन कौल हे सगळे वकील होते. त्यामुळे त्यांनी पूर्ण प्रयत्न केला. पवारसाहेबांचा जो प्रयत्न होता की घड्याळ हे चिन्हच काढून घेण्यात यावं अजितदादांकडून, तो काही प्रमाणात फोल.
निश्चितच प्रमोद, खरं तर सहा आठवडे म्हणजे दीड महिन्याचा कालावधी आहे, त्यामुळे पुढच्या सुनावणीमध्ये काय होतंय बघणं महत्त्वाचं.